तर प्रश्न असा होता की जागतिकीकरणाचा भारतीय सांस्कृतिक विविधतेच्या गाभ्यावर किती परिणाम झाला आणि हे स्पष्ट करा. तर भारताची सांस्कृतिक ओळख ही भाषा, परंपरा, मूल्यव्यवस्था आणि सामाजिक रचना. सर्वात अगोदर जागतिक व्यवहारांसाठी इंग्रजीचा वाढता वापर, स्थानिक भाषांच्या जागतिकीकरणाने भारतीय संस्कृतीतील विविधतेचा गाभा पूर्णतः नष्ट केला नसला, त्यामुळे एकोणीसशे नव्वद व एक्याण्णवच्या या काळामध्ये तर जागतिकीकरणाच्या ह्या पॉईंटमध्ये आपण परदेशी थेट गुंतवणूक म्हणजे एफ डी आय. ओके, तर एल पी जी नावाचा एक टॉपिक आहे, त्या टॉपिकवरती मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्यासंबंधी आपण जाणून घेण्याच्या अगोदर थोडंसं आपण एल पी जीबद्दल समजून घेऊया. तर एल पी जी काय होतं, तर एल पी जी हे एक आर्थिक धोरण होतं जे आपण एकोणीसशे एक्याण्णवमध्ये स्वीकारलं होतं. पण हे धोरण स्वीकारण्याची आपल्याला गरज का पडली होती हे फार महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी लक्षात घ्या, जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतामध्ये अगोदर इंग्रजी सत्ता होती, आपण पाहिलं दोनशे वर्षे त्यांनी राज केलं. फक्त इंग्रज नाही तर डच, फ्रेंच, पोर्तुगीज या सगळ्यांची सत्ता होती. हे सर्वजण भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले होते आणि त्यांनी वापर करत करत भारतावर राज्य केलं आणि भारताची भरपूर आर्थिक शोषण केलं, बरोबर, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. स्वतंत्र झाल्याच्या नंतर आपण क्लोज इकॉनॉमी, एक बंद अर्थव्यवस्था आपण स्वीकारली होती. कारण कुठं ना कुठं आपल्याला असं वाटत होतं की आपला देश अजून प्रायव्हेट सेक्टरसाठी किंवा भारताच्या बाहेरील व्यापारी लोकांसाठी अजून तितका व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे आपण अशी क्लोज अर्थव्यवस्था स्वीकारली होती. परंतु झालं असं की एकोणीसशे नव्वदमध्ये एकोणीसशे नव्वदमध्ये आपल्याला मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारावी लागली, कारण की एकोणीसशे ऐंशी नंतर राजकोषीय तूट, फिस्कल डिफिशिट हा जी डी पीच्या ऑलमोस्ट एट पर्सेंट झाला होता. लक्षात असू द्या, राजकोषीय तूट ही आठ टक्के गेली होती जी डी पीच्या. त्यानंतर परकीय कर्ज, ज्याला आपण एक्सटर्नल डेट म्हणतो, हे जवळपास बहात्तर अब्ज डॉलर झाली होती. यामुळे प्रॉब्लेम असा झाला की आपल्याला आता आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याकडं डॉलर्स नव्हते किंवा परकीय गंगाजळी नव्हती. त्यानंतर परकीय चलनाचा हा जो साठा आपल्याकडं अवेलेबल होता, हा साठा फक्त आणि फक्त दोन आठवडे आपण काढू शकतो किंवा दोन आठवडे आपला खर्च पुरवू शकतो इतकाच हा होता. ठीक आहे, त्यामुळे एकोणीसशे नव्वद व एक्याण्णवच्या या काळामध्ये देय ताळेबंद संकट, म्हणजे ज्याला आपण बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस हे आलं होतं. ठीक आहे, यानंतर झालं असं की भारताने आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am F आणि जागतिक बँक यांच्याकडं कर्ज मागण्यासाठी गेले व त्यांच्याकडं कर्ज मागायला गेल्यानंतर त्यांनी काही आपल्यावरती निर्बंध लादले किंवा निर्बंध म्हणण्यापेक्षा त्यांनी जे काही आपण त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट केलं त्या ॲग्रीमेंटमध्ये त्यांनी आपल्याला काही गोष्टी करण्यासाठी सांगितल्या व त्याचाच परिणाम म्हणून हा एल पी जी म्हणजे लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन या तीन गोष्टी आपण स्वीकारल्या होत्या. तर त्या काय होत्या त्याला समोर पाहूयात. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पी व्ही नरसिंहराव हे पंतप्रधान होते आणि आपले अर्थमंत्री हे मनमोहन सिंग होते. यांनी या धोरणावरून उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण हे एल पी जीचं मॉडेल स्वीकारलं होतं. तर यात काय होतं, तर एल पी जीमध्ये लिबरलायझेशन म्हणजे तर उदारीकरण, याचा अर्थ असा की उद्योगांवरील सरकारी नियंत्रण, परवाना प्रणाली म्हणजेच लायसन्स राज कमी करणे. म्हणजे असं होतं की एकोणीसशे ऐंशीच्या अगोदर की भारतामध्ये जर कोणी प्रायव्हेट कंपनी काम करणार असेल, त्याचं काही इंडस्ट्री स्थापन करणार असेल तर त्याच्यावरती खूप सारे नियम होते, त्यांना खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीचे लायसन्स घ्यावं लागायचे. तर हे लायसन्स घेत असताना जितके नियम होते ते फार कडक नियम होते आणि हे नियम असता असल्यामुळे खूप कंपन्या भारतामध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी किंवा भारतामध्ये आपली कंपनी स्थापन करण्यासाठी अवॉइड करायची. ठीक आहे. त्यानंतर बाजार स्वतंत्र नियंत्रण क्षमता देणे. उदारीकरणाच्या ह्या नियमामध्ये आपण बाजार जे आपला होता म्हणजे भारत ॲज अ मार्केट म्हणून आपण काय केलं, जगासाठी ओपन केलं. म्हणजे आपण बाहेरचे जे काही माल मटेरियल असेल ते भारतामध्ये येऊ देणं किंवा भारतातील माल मटेरियल बाहेर जाऊ देणं यासाठी आपण त्याला ओपन केलं, म्हणून याला आपण उदारीकरण असं म्हणतो. त्यानंतर खाजगीकरण. खाजगीकरणामध्ये काय होतं तर सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांमध्ये खाजगी सहभाग किंवा मालकी वाढवणे आणि शासनाची आर्थिक जबाबदारी कमी करणे. जसं आता आपण पाहिलं की प्रायव्हेटायझेशनमध्ये आपण काय केलं, जे कोणतेही बिझनेसेस असतील, प्रायव्हेट ओनर्स असतील, त्यांना आपण आपल्या कंट्रीमध्ये, देशामध्ये ज्या काही महत्त्वाचे उद्योग असतील त्या उद्योगामध्ये इन्व्हेस्ट करू द्याय देण्याची आपण परवानगी त्यांना दिली होती. ज्या पी एस यूज होत्या, ज्या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या होत्या, त्या कंपन्यांमध्ये आपण प्रायव्हेट सेक्टर्सला एंट्री करण्यासाठी अलाव केलं आणि गव्हर्नमेंट सेक्टर्सला सरकारी क्षे क्षेत्रातील हस्तक्षेप जो आहे किंवा सरकारचा जो हस्तक्षेप आहे तो आपण कमी केला. यानंतर जागतिकीकरण. यामध्ये काय झालं तर भारतीय अर्थव्यवस्थेचा जागतिक बाजारपेठेशी समावेश केला आणि परकीय गुंतवणूक, व्यापार व तंत्रज्ञानाला आपण चालना दिली. म्हणजे हेच की जे काही इन्व्हेस्टमेंट होती बाहेरची ती आपण इंडियामध्ये याला अलाव केली, ज्यामुळे एफ डी आय वाढला, बाकीच्या गोष्टी झाल्या आणि इन्व्हेस्टमेंट इंडियामध्ये येऊ लागली. यामध्ये प्रमुख सुधारणामध्ये काय आपण केलं तर हे सगळं होत असताना, हे इम्प्लिमेंट करत असताना आपण काही प्रमुख सुधारणा केल्या, काही नवीन नियम आणले, नवीन ॲक्ट्स आणले. तर तर त्या काय होत्या, उदारीकरणामध्ये आपण औद्योगिक परवाने जवळजवळ रद्द करून टाकली होती. त्यानंतर आयात शुल्क म्हणजेच कस्टम ड्युटी ही कमी करून टाकली होती. त्यानंतर M R T P act हा कायदा आपण सैल केला होता, लूज केला होता. त्यानंतर किमतीवरील सरकारी नियंत्रण जे होते ते आपण कमी केले होते. किमतीवरील सरकारी नियंत्रण म्हणजे काय की एखाद्या वस्तूची मॅन्युफॅक्चर झालेल्या वस्तूची किंमत काय असेल हे सरकार ठरवत होती. कारण आपण अगोदर सोशलिझम एक मॉडेल जो होतं रशियाचं ते मान्य केलं होतं, त्यानुसार सगळ्या किमती आपण ठरवत होतो लोकांच्या हिशोबाने. परंतु या आर्थिक संकटामुळे आपण आता त्याला प्रायव्हेट सेक्टरला किंवा सरकारने स्वतः सगळे निर्णय घेण्याची थोडंसं आपण कमी केलं होतं. ठीक आहे. त्यानंतर खाजगीकरणामध्ये साठी आपण काय केलं तर विनिवेश धोरण आलं, ज्याला आपण डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी म्हणतो. यात काय होतं की नवरत्न आणि महारत्न अशा नवीन संकल्पना आपण घेऊन आलो होतो. त्याचबरोबर सार्वजनिक आणि खाजगी यांची भागीदारी, ज्याला आपण पी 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 म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप असं म्हणतो, हे मॉडेल आपण स्वीकारलं होतं. त्यानंतर जागतिकीकरणाच्या ह्या पॉईंटमध्ये आपण परदेशी थेट गुंतवणूक म्हणजे एफ डी आय वगैरे यांना आपण सुलभ केलं, त्यांना काही पर्सेंटेजपर्यंत पी एस यूज म्हणजे सार्वजनिक क्षेत्रामध्ये इन्व्हेस्ट करायचं अलाव केलं.
म्हणजे काय काय क्षेत्रामध्ये आपण एकोणपन्नास टक्के शेअर अलाव केलं, काय काय ठिकाणी आपण फिफ्टी पर्सेंट अलाव केलं, असे वेगळे वेगळे पर्सेंटेज शेअर करून आपण एफ डी आयला आपल्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये किंवा इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये किंवा अजून कोणते जे काही उद्योग असतील त्याच्यामध्ये आपण अलाव केलं एफ डी आयला. त्यानंतर जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आपण त्यामध्ये सहभाग घेतला. अगोदर आपण त्याचे भाग नव्हतो, नंतर आपण एकोणीसशे पंच्याण्णव नंतर त्यामध्ये आपण सहभाग घ्यायला सुरुवात केली. रुपयाची अंशतः परिवर्तनीयता म्हणजे पार्शियल कन्व्हर्टिबिलिटी नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आपण ही कन्व्हर्टिबिलिटीसोबत जुडलो. कन्व्हर्टिबिलिटीसोबत जुडलो म्हणजे काय झालं की आज आपण बघतो की डॉलरची किंमत वाढली ॲज कम्पेअर टू रुपीजच्या किमतीमध्ये, बरोबर. तर ही सिस्टीम अगोदर आपण इंटरनॅशनल मार्केटला कनेक्ट नसल्यामुळं आपण हे अलाव करत नव्हतो किंवा आपल्याकडे त्याचा परिणाम होत नव्हता. परंतु नंतर आपण इंटरनॅशनल मार्केटसोबत आपली कनेक्टिव्हिटी केली आणि आपलं आणि डॉलरचं आता कंपॅरिझन होऊ लागलं आणि कन्व्हर्टिबिलिटी नावाचा जो प्रकार आहे, परिवर्तनशीलता, हे व्हायला सुरुवात झाली. आता एल पी जीमुळे सकारात्मक परिणाम काय झाले तर त्यामध्ये आर्थिक वाढ झाली. किती झाली तर एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर सरासरी सहा टक्क्यांपेक्षा अधिक आपल्याला आर्थिक वाढ झालेली दिसते. त्यानंतर एफ डी आयमध्ये वाढ झाली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये एकशे एकोणतीस दशलक्ष डॉलर्स हे दोन हजार वीसपर्यंत चौसष्ट अब्ज डॉलर्स इतकं झालं होतं. त्यानंतर सेवा क्षेत्राचा विस्तार झाला, जसं की माहिती तंत्रज्ञान, बी पी ओ सारख्या कंपनी, दूरसंचार क्षेत्रामध्ये वेगवान, जे आज तुम्ही इंटरनेट वापरता वगैरे, हे सगळं आपल्याला वाढ त्यामुळं एल पी जीमुळं पाहायला भेटते. त्यानंतर परकीय चलनवाढ एक अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आपल्याकडे एक अब्ज डॉलर्स परकीय चलन वाढलं व दोन हजार तेवीसपर्यंत ही आकडा हा जो आकडा होता हा सहाशे अब्ज डॉलरपर्यंत गेला होता. त्यानंतर काय झालं तर निर्यात वाढ झाली. वस्तू व सेवांच्या निर्यातीमध्ये लक्षणीय वाढ झाली, कारण आपली क्लोज इकॉनॉमी असल्यामुळं आपण इतर देशांसोबत टाय टायप करत असताना, इतर इतर देशांसोबत ॲग्रीमेंट करत असताना आपण खूप कमी प्रमाणामध्ये सूट द्यायचो. परंतु यामुळे आता इतर देश आपल्या कंट्रीसोबत आणि आपण इतर कंट्रीसोबत जे आयात निर्यात व्हायचा तो आता चांगल्या पद्धतीने वाढला होता. त्यानंतर स्पर्धा व गुणवत्ता म्हणजेच ग्राहकांना अधिक पर्याय व चांगली गुणवत्ता, म्हणजे अगोदर जे आपल्या देशामध्ये तयार व्हायचं तेच आपल्या लोकांसाठी किंवा सार्वजनिक मार्केटमध्ये अवेलेबल राहायचं. आता इंटरनॅशनल मार्केट जुडलेलं असल्यामुळं वेगवेगळे ऑप्शन्स लोकांना भेटायला लागले आणि याच्यामुळं कॉम्पिटेटिव्हनेस, स्पर्धात्मक एक वातावरण तयार झालं. म्हणजे आज जर तुम्ही आज एक मोबाईल घ्यायला गेलात तर तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीचे ऑप्शन्स पाहायला भेटतात, बरोबर. यामध्ये प्रत्येक कंपनीचे मोबाईलचे रेट्स पण तुम्हाला व्हॅरी म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं पाहायला भेटतात. तर तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कोणता प्रोडक्ट विकत घ्यायचा आहे. तर ही स्पर्धात्मकता या एल पी जी मॉडेलमुळे तुम्हाला पाहायला भेटते. नकारात्मक परिणामामध्ये काय झालं तर नकारात्मक परिणामामध्ये आपल्याला उत्पन्न विषमता वाढली, त्यानंतर असंघटित क्षेत्रात दबाव निर्माण झाला, कृषी क्षेत्राला अपेक्षित तेवढे लाभ आपल्याला पाहायला भेटत नाही आणि पर्यावरणाची ऱ्हास व्हायला सुरुवात झाली. त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्रातील रोजगारी संधी पण कमी झाल्या. आता उत्पन्नात विषमता वाढली कारण ज्या लोकांकडे इन्व्हेस्टमेंट आहे, विशेष लोक इन्व्हेस्ट करून काही कंपन्या फॉर्म करू शकतात किंवा काही नवीन गोष्टी तयार करू शकतात.
ज्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी पैसा आहे त्या लोकांची भरभराटी झाली, त्यांना इन्कम सोर्स त्यांचे वाढले. पण असा वर्ग जो ह्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होऊ शकत नव्हता, ह्या गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करू शकत नव्हता किंवा यातून उत्पन्न जनरेट करू शकत नव्हतं, यांची गरिबी अजून वाढतच गेली. त्याचबरोबर असंघटित क्षेत्रावर दबाव आला. आपल्याकडे खूप सारे असे हस्तकला वगैरे गोष्टी होत्या ज्यांना इंटरनॅशनल मार्केटसोबत आपण संघटितपणे जोडू शकलो नाही किंवा त्यांचा जो काही व्यापार होता तो व्यापार लोकांपर्यंत आपण इंटरनॅशनली पोहोचू शकलो नाही. तर बाकीचे लोक ऑर्गनाईज पद्धतीनं काम करत होते, ज्याच्यामुळे त्यांचं प्रोडक्शन वाढलं, त्यांचे मार्केटमध्ये आउटलेट्स वाढले, ते लोक लोकांपर्यंत पोहोचले आणि त्यांना इन्कम जनरेट झालं. परंतु जे आपल्याकडचे लहान लोक होते, आर्टिसनसारखे, हस्तकलासारखे लोक, यांना हा ह्या मोठ्या मार्केटचा लाभ घेता आला नाही. ठीक आहे, त्यामुळं त्यांच्यावरती दबाव तयार झाला. त्यानंतर कृषी क्षेत्राला अपेक्षित लाभ झाला नाही, हे तुम्ही बघितलं. कृषी क्षेत्रामध्ये पण जास्त प्रमाणात इन्व्हेस्टमेंट आपल्याला पाहायला भेटत नाही किंवा त्यांच्यामध्ये जितका आपल्याला बदल हवा होता किंवा बदल म्हणण्यापेक्षा वाढ हवी होती तितकी वाढ आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळाली नाही. सार्वजनिक क्षेत्रामध्ये जे रोजगार होते, आता नवीन कंपन्या आणि इंडस्ट्रीज प्रायव्हेटली स्थापन होऊ लागल्या, तर सार्वजनिक क्षेत्राच्या कंपनीज आपण डिसइन्व्हेस्टमेंट केलेली असल्यामुळं त्यांची ग्रोथ कुठेतरी जास्त प्रमाणात झाली नाही. सार्वजनिक क्षेत्र जेव्हा वाढतो तेव्हा त्यासोबतच ते रोजगार घेऊन येतं आणि गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जॉबची अवेलेबिलिटी वाढते, जॉब्स वाढतात. परंतु यामुळं थोडंफार प्रमाणामध्ये गव्हर्नमेंट जॉब्सला कुठं ना कुठं आळा बसला आणि त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये जॉब्स ते डेव्हलप करू शकले नाही. त्यानंतर आपण काही महत्त्वाच्या समिती आणि कायदे पाहूयात. यात काय झालं तर नरसिंह समिती एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आली, यांनी बँकिंग सेक्टरमध्ये काही बदल घडवून आणले. ठीक आहे, त्यानंतर एफ आर बी एम कायदा दोन हजार तीन, ठीक आहे, त्यानंतर विनिवेश आयोग एकोणीसशे शहाण्णव आला, डिसइन्व्हेस्टमेंट आयोग आला, ज्यामुळे कोणत्या कोणत्या सेक्टर्समध्ये डिसइन्व्हेस्टमेंट करायचं, किती टक्के डिसइन्व्हेस्टमेंट करायचं, म्हणजे गव्हर्नमेंटचा हस्तक्षेप किती प्रमाणामध्ये कमी करायचा, याबद्दल ही कमिटी आली होती. यानंतर डब्ल्यू टी ओ करार, आपण यानंतर डब्ल्यू टी ओ करार मान्य केला किंवा साईन केला आणि त्यानंतर आपल्या याच्यामध्ये व्यापाराचे उदारीकरण झाले असं आपण विशेष करून डब्ल्यू टी ओ कराराच्या नंतर मानतो. एकंदरीत जर आपण पाहिलं तर काय झालं तर एल पी जी सुधारणा या भारताच्या आर्थिक इतिहासातील महत्त्वाचा टप्पा ठरला. आर्थिक विकासाला गती मिळाली, परंतु समावेशक रोजगार निर्मिती व शाश्वत विकासासाठी पूरक धोरणांची गरज आजही आपल्याला कायम आहे. हवा तितका ग्रोथ किंवा हवी तितकी डेव्हलपमेंट आपल्याला पाहायला मिळाली नाही. तर चला यावर बघूयात कोणता क्वेश्चन आला होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण लिहिणार कसं. तर प्रश्न असा होता की जागतिकीकरणाचा भारतीय सांस्कृतिक विविधतेच्या गाभ्यावर किती परिणाम झाला आणि हे स्पष्ट करा. तर भारताची सांस्कृतिक ओळख ही भाषा, परंपरा, मूल्यव्यवस्था आणि सामाजिक रचना यांच्या सहअस्तित्वावर आधारलेली आहे. जागतिकीकरणामुळे आर्थिक सीमारेषा पुसल्या गेल्या असल्या तरी त्यासोबत सांस्कृतिक प्रवाहही वेगाने बदलले असून त्याचा भारतातील सांस्कृतिक विविधतेच्या गाभ्यावर खोलवर परिणाम झालेला दिसतो. यामध्ये सर्वात अगोदर जागतिक व्यवहारांसाठी इंग्रजीचा वाढता वापर स्थानिक भाषांच्या सार्वजनिक व प्रशासकीय वापरावर मर्यादा आणतो. याचबरोबर जीवनशैली, पाश्चात्य जीवनशैलीच्या प्रभावामुळे पारंपरिक दिनचर्या व सामाजिक सवयी बदलत आहेत. वेशभूषा व संस्कृती, जागतिक फॅशन ट्रेंडमुळे पारंपरिक पोशाख सांस्कृतिक ओळखीपुरते मर्यादित राहतात. तर अन्न संस्कृती यामध्ये बहुराष्ट्रीय अन्न संस्कृतीमुळे स्थानिक खाद्य परंपरावरती उपेक्षांचा धोका निर्माण झाला. त्याचबरोबर कौटुंबिक व्यवस्था, आर्थिक स्थलांतर व व्यक्तिकेंद्रित विचारांमुळे संयुक्त कुटुंब पद्धती कमकुवत होत आहे. उत्सवांचे व्यापारीकरण, पारंपरिक सणांचे सांस्कृतिक व सामूहिक स्वरूप बदलून ते बाजाराभिमुख होत आहेत. माध्यमांचा प्रभाव, सोशल मीडिया व डिजिटल प्लॅटफॉर्ममुळे सांस्कृतिक एकसारखेपणा वाढताना दिसतो. त्याचबरोबर मूल्य परिवर्तन म्हणजेच उपभोगवादामुळे संयम आणि सामूहिकता व परंपरेसारखी मूल्ये मागे पडत आहेत. सांस्कृतिक जाणीव, जागतिक दबावामुळे स्थानिक संस्कृती जपण्याची जाणीव नव्या पिढीत निर्माण होत आहे. जागतिकीकरणाने भारतीय संस्कृतीतील विविधतेचा गाभा पूर्णतः नष्ट केला नसला तरी त्यावर दबाव निर्माण केला आहे. त्यामुळे आधुनिकतेचा स्वीकार करताना भाषा, परंपरा व मूल्यांची जपणूक केल्यास सांस्कृतिक विविधतेचे संतुलन टिकून राहू शकते. आणि इतर जी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे ती एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपण एक चार्ट बनवून किंवा एखादी डायग्राम बनवून त्यामध्ये आपण लिहू शकतो, ती अशा पद्धतीने. Thank you. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि अशी ही आन्सर रायटिंगची सिरीज चालू राहणार आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि <laughs> फॉलो करा यार आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती. Thank you, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.